हक्कासाठी या उपसंचालक कार्यालयाच्या समोर हजर झालेल्या माझ्या प्रत्येक बांधवांचं स्वागत आहे. कारण ज्या माणसामध्ये हक्कासाठी लढण्याची उर्मी आहे, ज्या माणसांमध्ये चळवळीमधलं जे काही रक्त घरी राहून सळसळतं, तो माणूसच चळवळीमध्ये झळकतो. आजचा जो काही आपला हा आक्रोश मोर्चा आहे, या आक्रोश मोर्चाच्या मागण्याही काही जणांना माहित नाही, परंतु मागण्या जरी माहित नसल्या तरी मला लढावं लागते हे त्या लोकांना माहित आहे. आजचा आक्रोश मोर्चा हा माध्यमिक कृती समिती, महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती व उच्च माध्यमिक कमवी शिक्षक शिक्षकेतर संघटना या दोन अंशतः अनुदानित संघटना ज्या आहेत यांच्या संयुक्त शिक्षकांनी काढलेला मोर्चा आहे. यामध्ये राज्य शिक्षक संघाचे अध्यक्ष दिलीपजी कडू सर, त्यानंतर शिक्षक संघाचे शेखर भोयर सर, शिक्षण संघर्ष संघटनेच्या संगीताई शिंदे, मुख्याध्यापक संघाचे बिडकर सर, त्यानंतर आमदार किरणराव सरनाईक साहेबांच्या संघटनेचे शिक्षक महासंघाचे आमचे मित्र बिडकर सर, अशा सर्व लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्या संयुक्त विचारातून आपण हा मोर्चा काढत आहे. मोर्चाचा हा काही आपला या महिन्यामधला काही पहिलाच मोर्चा काढत आहे अशातला भाग नाही. पाचही जिल्ह्यांमध्ये माध्यमिक कृती समिती आणि ज्युनियर कॉलेजची संघटना, या संघटनांनी 10-10 दिवस धरणे आंदोलन केलेले आहेत. प्रत्येक महाराष्ट्रामधल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण धरणे आंदोलन उपोषण केले. पाथरी या ठिकाणी उपोषण केलं, आजही कोल्हापूरला आंदोलन सुरू आहे, मोर्चे काढले. म्हणजे आज आपण जे काही मोर्चा काढत आहे हा काही आपला विभागातला पहिला मोर्चा नाही. या ठिकाणी जो बांधव आणि भगिनी आलेले आहेत या आधीही आठवडाभरापासून 15 दिवसापासून आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि इथं बोलताना दिलीपजी कडू सर असतील, त्यानंतर आमचे माध्यमिक संघटनेचे जे काही बांधव आहेत पठाण सर यांनी सांगितलं आहे की अमरावतीमध्ये जेव्हा आपण मोर्चा काढतो किंवा एकत्रित होतो त्यानंतरच जे काही आपलं मागणी असते त्या मागणीला यश येते. तुमच्या लक्षात असेल बांधवांना, ज्युनियर कॉलेजचे जे बांधव आहेत ते या ठिकाणी साक्षीदार आहेत. 5 ऑगस्ट 2019 ला आपण या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्यानंतर मुंबईला जाऊन 26 ऑगस्टला आपल्यावर लाठीचार्ज झाला आणि पहिला ज्युनियर कॉलेजला 20चा टप्पा भेटला. जसं 2016ला माध्यमिक कृती समितीने औरंगाबादला मोर्चा काढला, लाठीचार्ज झाला आणि 20चा टप्पा भेटला. आलं का लक्षात? त्यानंतर ज्युनियर कॉलेजचं आझाद मैदानावर जे भव्य आंदोलन झालं त्या आंदोलनामधून आपल्यावर लाठीचार्ज झाल्यानंतर 26 ऑगस्टला लाठीचार्ज झाला आणि मग सप्टेंबर महिन्यामध्ये आपला GR निघाला आणि 2019ला आपल्याला 20% अनुदान भेटलं. समन्वय संघाच्या माध्यमातून, म्हणजे माध्यमिकचे लोक असो, आपण प्राथमिकचे असो, ज्युनियर कॉलेजचे असो, सर्व लोक आपण एकत्रित आलो आणि एकत्रित आल्यावर आझाद मैदानावर लढलो तेव्हा आपल्याला 2 टप्पे भेटले.
म्हणजे आपले जिल्हा स्तरावरचे, विभाग स्तरावरचे आंदोलन वाया जातात हा भाग नाही. आपण एकत्रित येणे, एकवटणे आणि आपली शक्ती जी आहे ती शक्ती आपल्या मागण्यांसाठी खर्ची करणे हा त्यामागचा उद्देश असतो. आता आपल्या जीआरच्या संदर्भात आपण मागणी करत आहे. आपली पहिली मागणी काय आहे? दोन्ही संघटना मिळून संयुक्त मागण्या आपण 4, 5, 6 मागण्या दिलेल्या आहेत.
प्रचलित.
काय आहे पहिली मागणी आपली?
प्रचलित.
1 जानेवारी 2024 पासून विना अट आम्हाला टप्पा वाढ देण्यात यावी. दुसरी मागणी काय आपली? 12, 15, 24 फरवरी 2021 ला त्रुटीमध्ये आलेल्या व त्रुटी पूर्तता केलेल्या बांधवांना समान टप्पा देण्यात यावा. तिसरी मागणी काय आपली? की जे पुणे स्तरावरील अघोषित बांधव आहेत त्यांचं मूल्यांकन झालेलं आहे, पात्र झालेलं आहे, त्यांनाही टप्पा वाढ देण्यात यावी. चौथी मागणी काय आहे? आपले जे बांधव मागच्या वर्षी 20, 40, 60च्या टप्प्यापासून वंचित राहिले, विद्यार्थी संख्या अभावी, त्या ज्या काही अटी आहेत त्या अटी शिथिल कराव्या व त्यांनाही टप्पा अनुदान द्यावं. कारण 15 वर्षापासून 20 वर्षापासून त्यांनी संख्या टिकवली, पण मागच्याच वर्षी त्यांची संख्या तुटली. आणि पाचवी मागणी आहे आपली की आम्हाला पेन्शन लागू करण्यात यावी. आता लोकांना हेही माहित नाही आपलं मूल्यांकन केलं तर आपल्याला पेन्शनचं काय प्रावधान केलेलं आहे त्याच्यामध्ये. 20 भेटलं, 40 भेटलं, खुश आहे, घरचं 40-20 भेटते, त्याच्यानंतर थोडी जमीन जुमलाय, झाले बिलकुल फोर व्हीलरला फिरणार झाले आपले लोक.
हाँ, लिखिएगा नहीं कुछ।
आता कडू सरांनी सांगितलं या ठिकाणी किंवा धोरण या ठिकाणी कोणतंच या लोकांना 20% 40% कधी द्यायचं हे धोरण नाही. प्रत्येक सरकार आलं की आपल्याला एक टप्पा देते. आतापर्यंत आपण 6 शिक्षण मंत्री बघितले, 6 टप्पे तरी भेटायला पाहिजे होते, तरी 100 वर गेलो असतो. पण एक सरकार आल्यानंतर काय करते, अभ्यास करतात ते आणि एक टप्पा दिल्यानंतर 5 वर्ष डफडं वाजतात, आम्ही दिले, आम्ही दिले, आम्ही दिले. अरे तुम्ही कुठून दिले? तुम्ही शासनामध्ये आहे, धोरण आहे शासनाचं, जे तुम्हाला द्यायचे आहेत टप्पे ते त्याला अनुसरूनच दिले. आपलं मूल्यांकन कोण्या शासन आदेशाने झालं? कोण्या शासन आदेशानं आपलं मूल्यांकन झालं माहित? 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014 या दोन शासन आदेशाच्या निकषानं तुमचं माध्यमिकचं, ज्युनियरचं, प्राथमिकचं मूल्यांकन झालं आणि त्यांना आपण टप्प्यासाठी पात्र ठरलो. आता काय आहे त्या शासन आदेशात हे माहिती नाही म्हणून तर आपण येत नाही ना. त्यामध्ये काय आहे, 15 नोव्हेंबर 2011चा शासन आदेश म्हणतो की ज्या शाळांचं मूल्यांकन झालं, कॉलेजचं मूल्यांकन झालं की 5व्या वर्षी त्याला 20चा टप्पा देण्यात यावा, त्याच्यानंतर 6व्या वर्षी त्याला 40चा देण्यात यावा, असं करून तो 100 वर जावा. मग आता हे असं कसं आलं? मधात कोणतंही सरकार येते, एक टप्पा देते आपल्याला, आपल्याला उपकार करण्यासारखं दाखवते, आम्हाला मतदान द्या, आम्ही तुम्हाला टप्पा दिला, हा दिला, एवढे दिले, उपकार केले काय सरकारमध्ये? आपण शासनाला का बसवतो? का बसवतो शासनामध्ये? आपले जे काही हक्क असतील, मागण्या असतील, समाजाचा न्याय असेल तो त्यांनी दिला पाहिजे. यासाठी कोणत्याही शासनाला आपण सत्तेत बसवतो ना. सत्तेत बसल्यानंतर आपल्याला त्यांची भाषा सांगतात, जसं यांना समजत नाही. अरे आम्ही शिक्षण भावी पिढ्या भारताच्या घडवतो, तुमचे जे काही हे कायदे जी आर आहेत हाती द्या आमच्या उगून पेतो पाठ व्हायला आमच्या ते.
15 नोव्हेंबर 2011चा शासन आदेश काय म्हणतो आपल्याला? प्रचलित नुसार अनुदान देण्यात यावे. यांनी 19 सप्टेंबर 2016ला शासनादेश काढला. गावंडे साहेब, तुम्हाला रट्टे दिल्यावर 20% भेटले. सरसकट काय शब्द टाकला त्याच्यात? सरसकट 20%. म्हणजे आता लोक शासनाची सोय नव्हती, आता आम्ही कसं तरी देऊन राहिलो तर 20 देतो. पण ही टेम्पररी व्यवस्था होती, टेम्पररी व्यवस्था की या वर्षी आमच्याजवळ पैसा नाही म्हणून सरसकट 20 देतो. 15 नोव्हेंबर 2011चा शासन आदेश अधिकृत करून कॅबिनेट निर्णय घेऊन तो 19 सप्टेंबर 2016चा शासन आदेश काढलेला नाही. म्हणजे आपल्याला आजही 15 नोव्हेंबर 2011चा शासन आदेश लागू आहे. पण आपण मागणी करत नाही, आपण मागणी करत नाही, आपण निवडून दिलेले सभागृहात बोलत नाही. ज्या वेळेस आपण जर हे बोलत आहे, आपण जर मागणी करत आहे त्यांना, तर त्या ठिकाणी आपले 7 शिक्षक आमदार महोदय, 7 पदवीधर आमदार महोदय जे आहेत यांनी त्या ठिकाणी बोललं पाहिजे की 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014चा जो शासनादेश ज्या गोष्टीने यांचं मूल्यांकन झालेलं आहे तो अधिकृत झालेला नाही. आजही त्या अनुषंगाने जर अनुदान दिलं तर आपण 100वर झालोच ना. 1100 कोटी दिले आपल्याला, 1160 कोटी दिले. अरे देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सभागृहामधलं डिसेंबर 2023 मधलं भाषण आहे, त्यांनी सांगितलं आहे की आम्ही यांना 1160च देत नाही, तर या पुढचे जे टप्पे आहेत त्याला 5000 कोटी लागतात आणि ते 5000 कोटी द्यायला आम्ही तयार आहोत. आज देवेंद्रजी फडणवीस साहेब सत्तेत आहेत, मग त्यांच्याच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे सभागृहामधले शब्द ते खोटे ठरवतात का? नाही. त्या ठिकाणी आपल्याला सभागृहात 12 जुलै 2014ला, 12 जुलै 2024च्या सभागृहाच्या भाषणात काय सांगितलं आहे शिक्षण मंत्री महोदयांनी की आम्ही 1 जून 2024 पासून यांना टप्पा देत आहे, परंतु देऊ कधी? डिसेंबर मध्ये. मग एरियस देऊ आम्ही जून ते डिसेंबरचा. आता पुढे सरकार आलं यांचं तर ठीक आहे देतील, नाही आलं किंवा काही जर झाली कोणती आघाडी बिघाडी काही जर झालं सरकारने आलं तर मग आपण डबल डबल वाजवायचं काय? म्हणून आपलं म्हणणं काय आहे त्यांना की बा तुम्ही आमच्या आंदोलन, जेव्हा आपलं मुंबईला आंदोलन सुरू होतं, आपलं नोव्हेंबर महिन्यात आंदोलन मुंबईला झालं ना आझाद मैदानवर, तुम्ही होते ना साक्षीदार आहे ना, पेढ्या खाल्ल्या ना शिक्षण मंत्र्यांना आणले होते गाडी करून ते.
हो.
म्हणजे शिक्षण मंत्री महोदय तेव्हा एवढे खुश झाले होते की आपल्याला या लोकांना द्यायचंच आहे. खूप करत आमच्यावर, आम्ही आभार मानतो तुमची की 1160 कोटी रुपये तुम्ही आम्हाला दिले, मान्य आहे. मग ते आपल्या आझाद मैदानावर आल्यावर पेढ्याची गाडी भरून आणली, प्रत्येकाला एक एक पाव पेढा, आणि पत्र काढलं त्यांनी. काय पत्र काढलं? 9 नोव्हेंबर 2023च्या पत्राच्या अनुषंगाने उपसचिवांना पत्र काढायला लावलं त्यांनी की या लोकांना संच मान्यतेच्या आधारावर दरवर्षी आम्ही 1 जानेवारी 2024 पासून टप्पा वाढ देऊ.
देऊ.
मग आता सभागृहात बोलताना त्यांच्याच पत्राचा अवमान का करतात ते? म्हणजे आधी काय बोलले आपल्याला की 1 जानेवारी 2024 पासून आम्ही तुम्हाला अनुदान देत आहे, तेही कसं? दरवर्षी संच मान्यतेनुसार विनाअट.
दरवर्षी. बिलकुल.
लोक या ठिकाणी रिटायर व्हायला लागले. तुम्हाला माहित आहे का, जेव्हा आपलं मूल्यांकन झालं 2014 पासून मूल्यांकन सुरू झाले आपले, 20चा टप्पा भेटेपर्यंत किती तपासण्या झाल्या तुमच्या? प्रपत्र अब कब, प्रपत्र अब कब किती झाल्या?
मोजता येत नाही.
17 तपासण्या झाल्या.
हम्म.
संडासच्या डब्यासहित फोटो टाकल्यात आपण त्या फाईलले, शाळेमध्ये आहे आमच्या म्हणून.
हो. हो हो.
त्या मूल्यांकनाच्या प्रस्तावामध्ये अप्रोल आहेत, तुमचे शाळेचे फोटो आहेत, पंख्याचे आहेत, लाईटाचे आहेत, संडास बाथरूमचे आहेत, किती तुम्ही डिग्र्या घेतल्या त्याच्या आहेत. त्यानंतर शिक्षकांनी अपग्रेड काय केलं, किती शिक्षण घेतले, या सगळ्या असे बुकलेटचे बुकलेट तयार करून दिले आणि दरवर्षी देतो. म्हणजे 20% अनुदानापर्यंत 17 तपासण्या झाल्या. आणखीन एखादं कोणतं काही पत्र आलं, टप्पा देतो म्हटलं की ते मागवलं रद्द करतात, डबल तपासणी करतात. लग्नाच्या बाबतीत जसे होते तुम्ही तसे दिसता का आज? तो 2009 मूल्यांकन झालेला माणूस, ती शाळा, अरे एखादा मरते, एखादा सोडून जाते, एखादा दुसरी नोकरी लागते, त्याचा रोस्टर बिघडते, त्या ठिकाणची जागा भरल्या जात नाही, रिक्त होते. ते निकष काय लावतात, 60 वरी आलो, 80 वरी चाललो, आता रिटायर होऊन राहिलो तरी निकष म्हणतात तेच. या विषयावर कधी आपले प्रतिनिधी बोलतात का सभागृहात की मरेपर्यंत तो आता किळीवर टाकला तो तपासणी करू दे, 60चा टप्पा 80चा घेऊन जाय.
नाही.
म्हणजे जे करायचं असेल गरज आपल्याला तुम्ही करा. मग आपण करायचं आहे हे जे आंदोलन मोर्चा आपला त्याचसाठी आहे की आपली फाईल शिक्षण खात्यामधून अर्थ खात्यामध्ये गेलेली आहे. कशाची? टप्पा वाढची. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या लोकांना टप्पा वाढची फाईल शिक्षण खात्याला जे अर्थ खात्याला निकष दिले होते ते निकष सर्व गोळा झालेले आहेत आणि ती फाईल शिक्षण खात्याला अर्थ खात्यामध्ये दिलेली आहे. ती अर्थ खात्यामधून फाईल तपासून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा तो कॅबिनेट निर्णय घेण्यात यावा व नुसतं GR काढा काय,
नाही.
GR काढावा काय नाही, तर आम्हाला निदान नाही काही तर ऑगस्ट पेड इन सप्टेंबर असा एक महिन्याचा पगार द्या. याच्या आधी GR लय खेप काढलेला आहे, तुम्हाला माहित नशील 106 कोटी रुपयाची पुरवणी मंजूर होऊनही रद्द व्हायला आहे.
माहिती आहे.
अजित पवार साहेबांनी 106 कोटी रुपयाची पुरवणी मंजूर केली होती 2021 ला 20 ला, ती रद्द झालेली आहे.
काढली होती.
पण ह्या आधीचे अनुभव आहेत आपल्याला, म्हणून आपण काय म्हणतो की आम्हाला तुम्ही नुसता GR न देऊन एक महिन्याचा पगार द्या. आता या लोकांना पेन्शन नाही आहे, परंतु आपले हमीपत्र भरून घेतलेले आहे. प्रत्येकाचं मूल्यांकन केलं तेव्हा काय हमीपत्र भरून घेतलेले आहे की यांना जुनी पेन्शन जरी नाही तरी नवीन पेन्शन देण्यात येणार आहे. मग त्याची कटौती झाली का आपली 20-40 मधून काही प्रत्येकाचे पैसे तुमचे काही कटले तर सरकार त्याच्यामध्ये पैसे टाकेल, रिटायरमेंट झाल्यावर भेटतील.
नाही. नाही झाली. नाही कटली.
मग आता 100 वर जर जायला आणखी 4-5 वर्ष लागले, काही लोक जर रिटायर झाले तर त्यांना काय भेटेल मग रिटायर झाल्यावर? म्हणजे टप्पेचे अनुदान घेण्या घेण्यात जिंदगी गेली. आणि रिटायर झाला तर मग आता ज्या लोकांनी 100% सध्या पगारात तिथे 2-3 हजार रुपये पेन्शन भेटते, कुणी वेल्डिंगवर कामाला आहे, कुणी ऑटो चालवते, याची 100 वाल्याची कंडिशन अशी आहे. विचार करा आपली पुढे काय होईल आपल्या बांधवांची. म्हणून आताही आपले जे काही या ठिकाणी बांधव बोलले, आता बाराते सर बोलले, यांना आधी पठाण सर बोललेले आहेत, कडू सर बोललेले आहेत की जे काही तुमचे धोरण आहे शासनाचं, ते शासनाचं धोरण आहे दरवर्षी टप्पा द्या, तर 2 वर्षांनी द्या, 2 वर्षांनी दिलं असतं तर आतापर्यंत 100 वर आलो असतो.
परंतु जे काही 19 सप्टेंबर 2016चा शासन आदेश आहे तो या सरकारला काय आहे, परवडतो येणाऱ्या प्रत्येक सरकारला की जाऊ द्या, इच्छा असेल, जर पैसे जर असले तर आपण देऊ. हे धोरण त्यांनी लागू केलं, म्हणून आपण आतापर्यंत 100%वर पोहोचलेलो नाहीये. काही चांगले लोक आहेत, काही आमदार महोदय चांगले आहेत, खरोखर नेटानं आपल्यासाठी सभागृहात काम करतात. परंतु जशी आपली आता प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व संघटनांची एकी आहे, अशी एकी करून जर ते लढले तर आपला हक्क मिळवून देण्यामध्ये ते निश्चित यशस्वी होतील. अधिकारी वर्गांमध्ये तसं आहे, काही चांगले अधिकारी आहेत की ज्यांना वाटते की खरोखर या लोकांचे आयुष्य बर्बाद झालेले आहे, या लोकांना अनुदान मिळालं पाहिजे. तुमच्या आपल्या ज्या काही फाईल तपासल्या जातात त्यावेळेस ते म्हणतात, बाबा किती झालं रे, दरवर्षी पत्र येते वरून, काय करावं. एखाद्या आपल्या शिक्षकांचा जर समजा रोष शांत करायचा असता तर सरकार पत्र काढते, मंत्रालयामधून पत्र येते संचालकांना, संचालक पत्र काढतात उपसंचालक साहेबांना, उपसंचालक काढतात शिक्षणाधिकाऱ्यांना, शिक्षणाधिकारी प्राचार्यांना, ते माहिती जमा करा, फाईल जमा करा, पडलं थंड आंदोलन महिनाभरात. मी असं आपल्यासोबत बरेच वेळ झालेला आहे, परंतु आता आपल्याला तसं होऊ द्यायचं नाही. येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आमचा शासन आदेश काढावा, वेतन वितरणाचा आदेश द्यावा, यासाठी आपला आजचा हा आक्रोश मोर्चा आहे. आणि यानंतर बाराच्या सर बोलले, या कॅबिनेटला जर का या लोकांनी आपल्याला न्याय दिला नाही तर खरोखर आपल्याला आपल्या हक्कासाठी 16 तारखेपासून जे आंदोलन चालू आहे मुंबईला, प्रत्येकाला त्या हुंकार आंदोलनामध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपला न्याय घ्यायचा आहे. धन्यवाद.